चला तर मित्रांनो, बघूया आपला जोशू
दोस्तों, अभी देखो मिर्ची और नींबू का लोणचं कैसे बनाने का।
छोटे हाताने कशा प्रकारे आजीला आवडणारी मिरचीचं लोणचं कसं बनवतोय. बघा, कढई तापलेली आहे. तो त्याच्या छुनकुल्या हाताने कसं बनवतोय.
दोस्तों, अभी तुमको बताता हूँ नींबू और ये कैसे कैसे बनाने की।
कढईमध्ये तो काय काय इन्ग्रेडियंट लागतंय ते सांगतोय.
अभी तुमको बताता हूँ, ये लगेगा, ये लगेगा, ये लगेगा, ये लगेगा और ये।
हे सर्व करत असताना स्वतःच्या ऑब्झर्वेशन खाली सर्वांनी करावे, अतिशय निगराणीमध्ये करावे.
मिर्ची और नींबू का
लेकराला गॅसजवळ जाऊ देऊ नये आणि काहीतरी विरंगुळा म्हणून अशा गोष्टी कराव्या. बघा, पहिल्यांदा आता तेल टाकतोय. काहीतरी वेगळी कृती लेकरांकडून मोबाईलला पासून दूर ठेवण्यासाठी अशा गोष्टी आपण कराव्या. हळद टाकली बघा. लेकरांना प्रत्येक गोष्टीचं चव कळाली पाहिजे, टेस्ट बड डेव्हलप झाले पाहिजेत.
अभी जो कट की हुई मिरची है वो डालेंगे. काय म्हणायचं? काय म्हणायचं?
आंबट, गोड, खारट, तुरट
की हुई मिर्ची बोले।
थांब थांब एक मिनिट.
अशा गोष्टी, अशा चव लेकराला निर्माण झाली पाहिजे.
अभी जो कट की हुई वो डालेंगे।
आणि लेकरू या सर्व गोष्टीमुळे प्रगल्भ बनते.
हसा.
आणि विशेष म्हणजे त्याचं जे अवांतर ज्ञान आहे ते वाढतं आणि आपल्यालाही लेकरांना काहीतरी नवीन शिकवण्याचा आनंद मिळतो.
ये नींबू है वो
सुट्टीमध्ये असे प्रयोग झाले पाहिजेत.
अभी
हे सगळं चालू असताना वॉटर पार्कची नेण्यासाठी जो काही आग्रह आहे तो चालूच होता.
गोड़ का
वॉटर पार्कला आम्ही जाणार आहोत, परंतु त्यासाठी थोडा अवकाश आहे. बघा, आता मीठ टाकलेलं आहे आणि स्वतः साखर खाल्लेली आहे. चला तर मित्रांनो, आता बनत आलेलं आहे आपलं लोणचं. स्वतः तर तिखट खात नाही, परंतु आजीसाठी त्याने सुंदर असं लोणचं बनवलेलं आहे. बघूया आपण शेवटचा लुक कशा प्रकारे झालाय. आणि खरोखर अतिशय टेस्टी असं लोणचं बनतं. शॉर्टकट आहे, आपणही घरी ट्राय करून बघू शकता आणि आनंद घेऊ शकता आपल्या लेकराबरोबर.
बाय बाय,
धन्यवाद मित्रांनो, Bye bye.
मिलेंगे.